राष्ट्रसंत पाचलेगावकर महाराज यांच्या जन्मभूमीत दाखले आणि प्रमाणपत्रे वाटप. बोरी प्रतिनिधी संतोष तायडे. जिंतूर तालुक्यातील पाचलेगाव येथे राष्ट्रसंत पाचलेगावकर महाराज यांच्या जन्मभूमीत तहसील कार्यालय जिंतूरच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत शालेय विद्यार्थी, पालक आणि नागरिकांना विविध प्रमाणपत्र आणि दाखले वाटप शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाले. आज दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पाचलेगाव येथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावर्षी जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेकरिता विद्यार्थ्यांना जातीचे प्रमाणपत्र आवश्यक करण्यात आले होते. पाचलेगाव येथील शालेय विद्यार्थी आणि नागरिकांना जातीचे प्रमाणपत्र, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, शिधापत्रिका, सातबारा फेरफार, फार्मर I D card इत्यादी प्रमाणपत्राचं वाटप आज जिंतूरचे तहसीलदार राजेश सरवदे साहेब, नायब तहसीलदार सुग्रीव मुंडे साहेब, नायब तहसीलदार प्रशांत राखे साहेब, जिंतूरचे गटशिक्षणाधिकारी त्र्यंबक पोले साहेब, पेशकार नागेश देशमुख साहेब, पाचलेगाव येथील तलाठी सुनील झिंगे साहेब यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. दरम्यान पाचलेगाव नगरीमध्ये प्रशासकीय अधिकाऱ्यांचं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यालय आणि जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पाचलेगाव येथील विद्यार्थ्यांनी तहसीलदार साहेबांचे आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांचे सलामी देऊन लेझिम पथकाने गावात उत्साहात स्वागत केले. या कार्यक्रमात पाचलेगाव येथील नागरिक यांना विविध प्रमाणपत्रे वाटप करण्यात आली. तसेच विद्यार्थी आणि पालक यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. या कार्यक्रमात सी एस सी केंद्र प्रमुख सोमनाथ नवाट यांचे विशेष सहकार्य लाभले. दीपस्तंभ प्रतिष्ठानच्या वतीने आमदार उपक्रमशील उप पुरस्कारप्राप्त शिक्षक पाचलेगावचे भूमिपुत्र संजय देवतकर सर आणि श्रीमती जांभळे मॅडम यांचा सत्कार करण्यात आला. तसेच हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गावचे प्रथम नागरिक सरपंच विलासराव देवकर, पाचलेगाव येथील ग्रामविकास अधिकारी बारवे साहेब, उपसरपंच सुंदरराव घोडके, बौरुवाहन बापू सर, कमल किशोर जयस्वाल, वैद्यकीय अधिकारी doctor Vivekanand Khandare, Shrimati Pranita Patil, Dilip Rathod, doctor Ganjare madam, Kiran Deshpande sir, Sumant Rathod sir, Sawant sir, Tukaram Chavan sir, Ramkishan Agav sir, Namdev Chavan, Uttam Jadhav, Rabia Jambhale, Sopan Khatal, Mayur Joshi, police Patil Sunitatai Pachlegaonkar, तंटामुक्ती अध्यक्ष गणेशराव देवकर, श्री स्वामी संचलेश्वर संस्थान पाचलेगावचे सचिव गोपाळराव देवकर, संतोषराव मोरे यांनी प्रयत्न केले. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी परभणी, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.